नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण आहोत आपल्या मुंबईमध्ये आणि आज जरा तुमच्यासाठी एक छान अशी एक अनाऊन्समेंट घेऊन आलो आहे. तुम्हाला तर माहिती आहे, लास्ट आता 2-2.5 वर्ष झाली आपली प्रगत फाउंडेशन थ्रू आपण एज्युकेशन क्षेत्रामध्ये कार्यरत करतो. सो मी आणि प्रेरणाने त्याच खूप आधी कॉल घेतलेला की आम्ही जे पण काही इन्कम कमवतो त्यातलं एक सर्टन पर्सेंटेज ऑफ इन्कम आम्ही बाजूला काढून ठेवतो आणि त्या इन्कम थ्रू आम्ही एज्युकेशन फील्डमध्ये काम करत आलो. ज्या आपण शाळेतल्या मुलांना ना काही पण वस्तूंची गरज असेल तर त्या वस्तू आम्ही देत होतो आणि ज्याच्या थ्रू आमचं काम चालू होतं. ओके, आणि हे सगळं करत असताना बघा, आम्ही स्वतः पण एंटरप्रेन्युअर आहोत आणि स्वतः पण बिझनेस करतो, स्मॉल एंटरप्रेन्युअर आहोत. तर आम्हाला कुठे ना कुठेतरी हे नेहमीच वाटत होतं की जसे आम्ही आमच्या बिझनेसमध्ये हातपाय मारतो आहे, मेहनत करतो आहे आणि ग्रो करण्याचा प्रयत्न करतो आहे, तसे अनेक जण तुमच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे बिझनेस करत असतील तर त्यांना पण कुठेतरी हेल्प केली पाहिजे. आणि त्याच दरम्यान प्रेरणा गेलेली एका इव्हेंटला. प्रेरणा, काय झालं त्या इव्हेंटला?
एक्झिबिशन होतं ते बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा म्हणून त्यांचं श्रावणमधलं एक्झिबिशन होतं, श्रावण स्पेशल एक्झिबिशन, आणि त्याच्यामध्ये सगळ्या महिला होत्या.
हां हां
सो बेसिकली त्यांचा मोटिव्ह तोच होता की महिलांना प्रोत्साहन देणं आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं की आपल्या प्लॅटफॉर्म थ्रू आपला जो काही सोशल मीडियाचा ऑडियन्स आहे, सो आपल्या प्लॅटफॉर्म थ्रू त्या महिलांना प्रोत्साहन मिळेल, त्या महिलांचा तेवढा त्यांच्या जो काही काम आहे, जे काही त्यांनी सुरुवात केलेल्या बिझनेसला हातभार लागेल.
येस,
सो असं त्यांचं एक मोटिव्ह होतं.
मोठे होतं. आणि प्रेरणाला बेसिकली त्यांनी इन्व्हाइट केलं या कामासाठी, कारण प्रेरणाने मग जर व्हिडिओ बनवला, ओके, तर त्या महिलांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळेल, लोकांना पण माहिती पडेल की बाबा तिकडे एक्झिबिशन आहे आणि ग्राहकपेठ भरलेली आहे, म्हणजे लोकं पण तिकडे येतील आणि मग त्या एक्झिबिशनला खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल.
हां, व्हिजिट करतील.
ओके, आणि तसंच काहीसं झालं. प्रेरणाने व्हिडिओ बनवला आणि तो तिने यूट्यूबला, फेसबुकला टाकला आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे तिथे ज्या लेडीज आलेल्या आणि त्यांचे जे बिझनेसेस होते तर बरेचसे कस्टमर व्हिडिओ बघून आले दुसऱ्या दिवशी आणि त्यांनी सांगितलं की अरे आम्ही त्यांचा व्हिडिओ बघून आलो वगैरे, आणि त्यांचा खूप चांगला सेल पण झाला.
हो.
सो हे सगळं होत असताना आमच्या डोक्यात पण विचार आला की आता आपलं पण प्रगत फाउंडेशन आहेच आणि आम्ही एज्युकेशन रिलेटेड हेल्प तर करत असतो, पण ते कसं आहे की आम्हाला जेव्हा जाणवतं की बाबा एखाद्या शाळेमध्ये या मुलांना खरोखर जेन्युइनली गरज आहे साहित्याची, तर त्याचवेळी आम्ही जाऊन ती मदत करतो, नाहीतर आम्ही ते पैसे आमच्या फाउंडेशनच्या अकाउंटमध्ये तसेच साठवत ठेवून देतो. ओके, सो ज्यावेळी आम्हाला वाटतं की योग्य ठिकाणी ते आपले पैसे आपण दिले पाहिजे तर त्याचवेळी आम्ही ते देतो. सो आम्हाला काहीतरी असं ना करायचं होतं की जे आम्ही कंटिन्युअसली करू शकू आणि त्याचबरोबर आम्हाला असा पण प्रयत्न करायचा होता की बघा कसं आहे की मुलांना आपण एज्युकेशन हेल्प देतो ती तेवढ्यापुरती झाली. पण जर आपण जर कोणतरी लेडी एंटरप्रिनर आहेत किंवा एंटरप्रिनर आहेत, तर त्यांना जर आपण उद्या त्यांचा बिझनेस ग्रो करण्याची मदत केली, त्यांना जर पैसे कमवण्यासाठी मदत केली, तर it will benefit not only them but त्यांच्या फॅमिलीला पण त्यांचा बेनिफिट होईल. आणि इंडिपेंडेंटली त्यांचा उद्या जर बिझनेस खूप मोठा झाला तर त्याच्यातून जॉब एम्प्लॉयमेंट पण क्रिएट होईल.
नक्कीच.
आणि त्याच्याशिवाय म्हणजे काही काही गोष्टी आहेत, जसं लाईक आता भारतामध्ये वुमन्सचं पार्टिसिपेशन इकॉनॉमीमध्ये खूप कमी आहे, जे आता चायनामध्ये, व्हिएतनाममध्ये 60-70% आहे, इंडियामध्ये ते 20%च आहे. तर तो पण आस्पेक्ट आमच्या कुठेतरी डोक्यामध्ये होता. सो आपण काय करायचं ठरवलं आहे प्रेरणा?
सो आता आम्हीच एक एक्झिबिशन भरवणार आहोत आणि त्यामध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल, तुमचा एखादा छोटासा बिझनेस असेल आणि तुम्ही इच्छुक असाल त्या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करायला, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला.
येस, आणि अगेन जसं आम्ही तुम्हाला म्हटलं की आम्ही जे आपण इव्हेंट्स करणार आहोत, आता ही जी इव्हेंट आहे ती पण आणि याच्या फ्युचरच्या पण इव्हेंट आहेत, ओके, तर त्या सगळ्या नॉन प्रॉफिट असणार आहेत. Okay, so we are not planning to make any kind of profit out of it, कारण बरेचसे एक्झिबिशन्स होतात, ग्राहकपेठ होतात, तर इन अ वे हा एक बिझनेस पण आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मोस्ट welcome असा बिझनेस आहे ज्याच्यामध्ये लोकांचा फायदा होतो आहे, तर नथिंग लाईक it. जर त्याच्यातून बिझनेस पण क्रिएट होतोय तर फक्त आमचा असा उद्देश होता की आमचे बाकीचे बिझनेसेस चालू आहेत आणि आम्हाला नॉन प्रॉफिटच्या दृष्टिकोनातून काहीतरी करायचं होतं, तर त्याच्यामुळे आमच्या जे इव्हेंट असतील त्या नॉन प्रॉफिट असतील.
हो. करायचं.
सो बेसिकली मॉडेल असंच आहे की समजा 30 पार्टिसिपेंट असतील आणि जर आम्ही एखाद्या ठिकाणी ती इव्हेंट ऑर्गनाईज करतोय तर त्याचा जो रेंट असेल, ओके, तर ते समजा मग तिथे मंडप लावायला लागेल, तिथे जे इलेक्ट्रिसिटीचं बिल येईल किंवा जे काही छोटे मोठे खर्च येतील, तर समजा तो जो काही खर्च येईल तर तो आम्ही इक्वली त्या पार्टिसिपेंटमध्ये डिस्ट्रीब्यूट करून टाकणार. ओके, जर तरीसुद्धा थोडेफार पैसे जरी उरले तरी ते आम्ही पुढच्या इव्हेंटला वापरून टाकणार. ओके, म्हणजे ते त्याच अकाउंटमध्ये राहणार पैसे. Okay, so we are gonna work on this event non profit. त्यामुळे जे पण लोक पार्टिसिपेट करतील त्यांच्यासाठी पण एक रिझनेबल असेल, कारण चार्जेस आम्ही चार्ज करणार आहोत.
फार नॉमिनल चार्जेस असतील.
ओके, कारण जे आहेत ते चार्जेस आम्ही चार्ज करणार आहोत. आणि त्याच्याशिवाय बघा, आज आमच्याकडे सोशल मीडियाची ताकद आहे. ओके, सो ते एक सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज होणार आहे आमच्या ज्या इव्हेंट्स असतील, कारण आता आम्ही जी ही इव्हेंट प्लॅन करतोय तर डेट काय प्रेरणा?
19 आणि 20 ऑक्टोबर.
आणि प्रेरणा, आपण ही इव्हेंट ऑर्गनाईज करतोय ती कुठे आहे नक्की?
गोराईमध्ये बोरिवली, आपलं गणेश चौक, गणेश मंदिर, गोराई 1.
हां, अच्छा, ओके. तर तिकडे एक आकांक्षा सोसायटी म्हणून आहे, तर त्यांचं जसं ग्राउंड आहे.
ग्राउंड.
ओके, तर तिथेच आपण म्हणजे रोड टचच आहे प्रॉपर्टी, तर त्याच्यामुळे कसं भरपूर जे चारकोपमधली लोकं आहेत आणि चारकोपमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी टक्का पण आहे, कोकणी टक्का पण आहे.
भरपूर आहे.
ओके, सो ते आपले सबस्क्रायबर पण आहेत. ओके, सो ते पण येऊ शकतात. सो जसं तुम्हाला म्हटलं की आपली ही जी इव्हेंट असणार आहे, तर त्याचा आम्ही आत्तापासूनच इन अ वे प्रमोशन करायला सुरुवात केलेली आहे. सो तुम्हाला जर तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करताय तर त्याचा तुम्हाला फायदा तर होणार आहे आमच्या सोशल मीडियाचा आणि त्यामुळे मॅक्झिमम लोक आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत या इव्हेंटला आणि त्याच्यासाठी त्यामुळे तुमचा बिझनेस पण ग्रो होईल. आणि त्याच्याशिवाय ओके, हे तर ऑफलाईन झालं, पण ऑनलाईन पण आम्ही काहीतरी प्लॅन करतोय की जे पण पार्टिसिपंट असतील, 30 पार्टिसिपंट असतील किंवा 40 पार्टिसिपंट असतील, जेवढे पार्टिसिपंट त्यांचे प्रत्येकाची ना इंडिव्हिज्युअली एक एक रील बनणार आहे आणि त्याच्यावरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर जाणार आहे आणि ती जी रील आहे ना ती आम्ही आमच्या social media platform through share करणार आहे.
कॉन्टॅक्ट नंबर
म्हणजे त्यांना ऑफलाईन तर बिझनेस होणारच आहे, पण त्याच्याशिवाय त्यांचा ऑनलाईन बिझनेस पण होणार आहे.
होणार आहे.
ओके, सो अशा प्रकारे म्हणजे आम्ही मल्टिपल वेने त्यांना हेल्प करणार आहोत त्यांचा बिझनेस ग्रो करण्यासाठी. सो आपण याच्याबद्दल अजून बोलूयाच, पण एकदा जरा ना आम्ही ऑलरेडी जिथे ही इव्हेंट करणार आहोत ना तर त्या लोकेशनला जाऊन आलो, तर ती लोकेशन बघून घेऊया. सो आपण एज्युकेशनच्या फील्डमध्ये काम करत होतो, पण मला असं नेहमीच वाटत आलं, मी स्वतः पण एंटरप्रेन्युअर आहे, तर जे सगळे सगळे छोटे छोटे एंटरप्रेन्युअर आहेत तर त्यांना पण आपण कुठेतरी मदत केली पाहिजे, त्यांचं एक चांगलं मार्केटिंग केलं पाहिजे. सो ही इव्हेंट तर असणारच आहे. इव्हेंट थ्रू आपण त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म तर करून देतो आहे. इव्हेंटचं आपण छान मार्केटिंग करणार आहोत आणि आपण आता मेन चारकोप मार्केटमध्येच आहोत. समोरच चारकोपचा रस्ता वगैरे पण आहे. ओके, तो सगळी आपलीच लोकॅलिटी आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथे कोकणी माणूस पण आहे. ओके, सो ते सगळेचे सगळे इथे येतीलच शॉपिंगला. आणि त्याच्याशिवाय आपण इथे ऑनलाईन सुद्धा त्यांना हेल्प करणार आहोत. म्हणजे जे पण लोक इथे स्टॉल लावतील तर त्यांची आपण एक एक रील बनवणार आहोत आणि ती पण आपल्या प्लॅटफॉर्मवरती शेअर होणार आहे. ओके, सो त्याच्यामुळे त्यांचं ऑनलाईन मार्केटिंग पण होऊन जाईल. ओके, म्हणजे असं नाही आहे की ते ऑफलाईन पार्टिसिपेट करतात तर त्यांना ऑफलाईनमध्येच जो बिझनेस होईल असं आहे. ओके, ऑनलाईन मार्केटिंगमुळे त्यांचा नंबर सगळीकडे आपल्या सोशल मीडियावरती फ्लॅश होईल आणि त्या अनुषंगाने मग त्यांना ऑनलाईन पण ऑर्डर्स येतील. ओके, सो जवळजवळ 30 एक लोक इथे आरामात स्टॉल लावू शकतील. ओके, सो आता इथे प्रॉपर मंडप वगैरे बांधायचा आहे. प्रॉपर मंडप बांधू, हे एक छोटं स्टेज असेल. ओके, तर स्टेज पण आहे आपल्याकडे. सो बघूया आपण हा कशा प्रकारे युटिलाइज करायचा. ओके, तर ते ठरवू आपण. समोरच बघा रस्ता दिसतोय तुम्हाला, बरं थोड्या तर गाड्या आहेत पण त्या बघूया आणि तिथे आपण बोर्ड वगैरे लावू छानपैकी, म्हणजे तुम्ही इथे येऊ शकता बाहेर बोर्ड लावल्यावरती. आणि इथे आपण आपलं पहिलं प्रगत फाउंडेशनची आणि आपण कोलॅबरेशन करतो आहे. ओके, वेगवेगळ्या संस्थांबरोबर. ओके, जसं आपण नेहमीच करत आलोत. ओके, सो तसं पण आपण कोलॅब करून ओके आपण इथे छानपैकी एक इव्हेंट करण्याचा प्रयत्न करू. पहिलाच अटेम्प्ट आहे, सो पण कुठे ना कुठेतरी सुरुवात तर करायची असते. मजा येईल. ओके, बघा मस्तपैकी झाडं आहेत आणि सोसायटीची माणसं पण सगळी कोऑपरेटिव्ह आहेत. ओके, आताच सगळ्या सोसायटीच्या अध्यक्षांना वगैरे पण बोललो, भेटलो. ओके, तर ते पण चांगलं सहकार्य करतील आणि ज्यांच्याबरोबर आपण करतोय तर त्यांनी याच्या आधी तिथे एक दोन इव्हेंट केलेले आहेत. ओके, सो त्यांना चांगला एक्सपिरियन्स आहे. ओके, तर त्या महिला मंडळ आणि बचत गट अशा वेगवेगळ्या लेडीज एकत्र येऊन तिथे त्या इव्हेंट करतात, तर त्यांचे पण स्टॉल असतील, तुम्हाला पण पार्टिसिपेट करायचं असेल ओके, तर तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसतो आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुमचा स्टॉल पण लावू शकतो.
एक नॉमिनल फी आपण चार्ज करतो आहे, त्याच्यातून आपला इथला रेंटल, जो मंडपचा खर्च आहे आणि इलेक्ट्रिसिटीचा जो काही खर्च असेल, ओके, आता तेवढा निघाला आपला, तेव्हा बस झाला आपल्याला. सो तुम्ही बघितलात ही लोकेशन, सो कशी वाटली ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. 30 जणं कम्फर्टेबली आपण तिकडे स्टॉल लावू शकतो आणि एकदम गडबड अशा एरियामध्ये आहे, तर त्याच्यामुळे भरपूर लोक येतीलच तिकडे. आणि त्याशिवाय आपण सोशल मीडिया मार्केटिंग करू. आणि जसं तुम्हाला सांगितलं की आपण ही जी इव्हेंट आहे आपण एकटेच नाही करत आहोत, आम्ही जसं नेहमी करतो की आमच्या बिझनेसमध्ये पण we always look for good partners. तर यावेळी पण आपण ही जी इव्हेंट आहे ती आपले अजून एक पार्टनर आहेत, तर त्यांच्याबरोबर करतोय. प्रेरणा, त्यांचं नाव काय?
स्वयंप्रेरणा महिला सहकारी सेवा संस्था.
ओके, सो ही जी संस्था आहे तर ही ऑलरेडी या क्षेत्रामध्ये आधीपासून काम करतात, तर त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांनी बऱ्याचशे इव्हेंट्स, ग्राहक पेठ, एक्झिबिशन्स केले आहे, तर त्यांच्याकडे चांगला एक्सपिरियन्स आहे, त्यांच्याकडे एक चांगली टीम आहे.
कार्यरत आहे.
तर आता आम्हाला पण त्यांच्याबरोबर टीमअप करता येईल. आमच्याकडे सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म तर आहेच, प्लस आमच्याकडे पण आमचा बिझनेसचा एक्सपिरियन्स आहे, इव्हेंटचा एक्सपिरियन्स आहे, मी मीडियामध्ये होतो, प्रेरणाचा कॉर्पोरेट एक्सपिरियन्स आहे, प्रेरणाकडे छान क्रिएटिव्हिटी पण आहे. सो मार्केटिंग पण आम्ही चांगल्या प्रकारे करू शकू. सो आम्ही पण या स्वयंप्रेरणा महिला सहकारी संस्था आहे तर त्यांच्याबरोबर कोलॅब करून आपल्या सोशल मीडियाच्या भाषेमध्ये ही इव्हेंट करण्याचा प्लॅन करतोय. आणि याच्यामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स लागणार आहेत, तर तुम्हाला इथे खाद्य संस्कृतीचा पण आनंद घेता येणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला तुमचे ज्वेलरीचे असतील, तुमचे फॅशनचे असतील किंवा तुमचे काही युनिक प्रोडक्ट असतील, तुमचे काही कोकणी प्रोडक्ट असतील किंवा different different kind of any kind of businesses जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, ओके, तर तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय तर त्याच्यावरती कॉल करू शकता. तुम्ही तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते देऊन ठेवा या नंबरवरती. ओके, कसं आहे की आम्ही अजून बजेटिंग केलेलं नाही आहे. सो वन्स आम्हाला एक आयडिया आली की जागेचा रेंट आम्हाला माहिती आहे, पण आमचं जे मंडप वगैरे लागणार आहे आणि बाकीचे जे खर्च आहे तर त्या अनुषंगाने एक हार्डली 2-3 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला त्याची आयडिया देऊ की एक नॉमिनल खर्च किती होणार आहे आणि त्या अनुषंगाने मग तुम्ही तुमचा स्टॉल बुक करू शकता. ओके, सो एक नवीन प्रयत्न आम्ही करतोय. ओके, सो बघूया, प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. ओके, यश, येस,
तुम्ही पण छान रिस्पॉन्स द्या त्या प्रयत्नांना आणि आपल्यासोबत ज्या जोडल्या जाणार आहेत महिला उद्योजका म्हणा किंवा पुरुष उद्योजक म्हणा, तर या सगळ्यांना पण आपल्या थ्रू एक हातभार लागेल अशी मी अपेक्षा करते.
हां, येस. आणि जे काय काम आम्ही करू ते शॉर्ट टर्म नसेल, आम्ही हे लॉंग टर्म करण्याचा प्लॅन करतोय. So this will be a first event आणि त्यानंतर मग आपले इव्हेंट्स या होतच राहतील. त्याच्याशिवाय आम्ही याचा पण विचार करतो, हे तर ऑफलाईन आम्ही करत राहू, पण ऑनलाईन पण आम्ही बऱ्याच वेळा प्रेरणाला किंवा मला मेसेज येत असतात की अरे दादा माझा छोटासा बिझनेस आहे, तर मला तो प्रमोट करायचा आहे की काय करता येईल, कसं करता येईल. ओके, सो बघा जनरली हे जे बिझनेसचं जे प्रमोशन असतं, तुम्ही जेव्हा कुठे पण न्यूज चॅनलमध्ये जा किंवा वृत्तपत्रामध्ये जा किंवा सोशल मीडियामध्ये, पण ते पेड असतं. तर आता आम्ही त्याच्यामध्ये फिल्टर करू. ओके, ज्यांना पण जेन्युनली गरज आहे आणि ज्यांची एवढी कॅपॅसिटी नाही आहे एखाद्या गोष्टीला पे करण्याची, तर त्यांचं जे मार्केटिंग आहे तर ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट करू. But that will be depend on that particular person की तिचा झील किती आहे, त्याचं एंटरप्रिनरशिप किती आहे, प्रोडक्ट काय आहे, स्कोप काय आहे आणि आमचं जेन्युअन आहे की नाही, आणि आमचा जो सोशल मीडियाचा एक्सपिरियन्स आहे तर तो पण आम्ही त्यांना शेअर करू.
जेन्युइन आहे की नाही सगळं चेक होईल.
त्यांना सोशल मीडियावरती ग्रो करायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, तर त्याचा पण गायडन्स आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
त्यासाठी पण हेल्प करू.
सो इन अ वे तुम्ही प्रगत फाउंडेशन बरोबर आणि प्रगत आणि प्रेरणाबरोबर लॉंग टर्मसाठी जोडले जात आहे.
नक्कीच.
आपल्या या एक्झिबिशनमध्ये तुम्ही स्टॉल लावताय तर ओके, सो भेटूया लवकरच.
हो.
ओके, बाकी आम्ही अपडेट देत राहू या आपल्या इव्हेंटबद्दल. आणि आम्हाला आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आणि याच्यामध्ये आम्ही काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो किंवा अजून काय ॲडअप करू शकू, तर ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.